तर हॅलो मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही शूटिंग करत होतो, तेवढ्यात यायला लागला पाऊस, त्यामुळे सगळी बसल्यात इथं आणि लाईट पण गेली बघा. का आता इथं आणल्यात मासं मामांनी 6 किलो.
लाईट आता एवढ्यात गेली आणि सगळी शूटिंग पूर्ण झाली तेव्हा पाऊस यायला लागलाय. आधी पाऊस नव्हता, तात्या इकडं आलाय. आता सर ही सगळी आहेत ना, त्यांना जेवण ही करून जायचंय घरी त्यांच्या, त्याच्यामुळे तात्या म्हणतोय उरकून घे.
तुझा ब्लॉग बी घेतला नाही का?
तर शूटिंग झाल्यावरती मी धुणं भांडी करून घेतलं, त्याच्यामुळे उशीर झाला, नाही तर मी भाकरी बनवून ठेवल्या असत्या बरं का. पण आता ना खोबरं खिसायचंय, कारण आहे ना बारीक करायचं होतं पण लाईटच गायब झाली. आता पाऊस येतो थोडा वेळ आणि लाईट जाते रात्रभर, त्याच्यामुळे
नाही, पाऊस येतो थोडा, लाईट लावतो घोडा.
<laughs> पाऊस येतो थोडा लाईटीला लावतो घोडा, मग मोबाईल पण चार्जिंग नसते, नाहीतर दिवसभराच्या गमती जमती व्हिडिओ नक्की शूट केला असता, पण मोबाईलच चार्जिंग नव्हता. तर
लय दिवसभर लय जमते जमते झाल्या लय.
लय लय इतकं हसलं ना बाप, पाठभर दर दर हसलं, उठून पळून गेलं, इतकं हसलं.
कॅमेराच नव्हता शूट
दिवसभर शूटिंग होतं आज.
दिवसभर शूट होतं, तर लय मजा आली बघा शूटिंगमध्ये. तर तो व्हिडिओ तात्या कधी टाकतोय काय माहिती त्याच्या चॅनलला, फक्त तुमच्यासाठी या चॅनलला लवकरच
टाकणार आहे लवकर.
कोणत्याला टाकणार आहेत?
टाकणार.
फक्त तुमच्यासाठी?
नाही नाही,
मग
मग मेन चॅनल, मेन
टाकणार मेन चॅनलला.
पांढरे वाघमारे
चॅनलला
होय.
आपला जो ब्लॉगचा चॅनल होता त्याच्यावरती टाकणार आहेत बघा. आता एपिसोड चालू केला त्याच्यावरती, है ना पिऊ? हा नाही हो.
आणि तात्यानी मास किती आणलेत माहितीये का? काल गेलेला मासा आणायला ही खातगाव, काय झालं,
<laughs>
खातगावला गेला, डिक्सलच्या पुलावर गेला, गावात गेला, कुठंच मासं भेटलं नाही. तर मग कालच याने सांगून ठेवलं होतं की मासं ठेवा म्हणून. तर मासं हे बघा, ही 2 किलो, ही 2 किलो, ही 2 किलो, असं 6 किलो मासं तात्या घेऊन आलाय.
अरे चार्जिंग आहे की, घे की ब्लॉग.
खोबरं फुटाणं घेऊन आलाय बघा. कारण आहे ना खोबरं फुटाणं रात्री मटन चिकन केलं ना तेव्हा संपलेलं. तर ही बघा, अयो तात्या याला धुवायचेत की र?
हो हो हो, मी फक्त कट करून आणलं.
हा मग यांना धुवायचे तर ही मासं धुवायचेत बघा. तोवर मी ना भाकरी करून घेते, मसाला करून घेते, तोवर ही मासं धुवून देते ना. तर सागर आणि मासं धुवायचे येतात वाटते बहुतेक.
सागर, सागर कुठे आहे?
हा हाय की
सागर
तात्या खातोय फुटाणं, इकडं आला आहे सागर.
मास दोरे.
तर ही मासं उचला न्या बाहेर. आणि ही इथं जॅक्या आणि इथं मन्या, दोघं दुईकडे बॉडीगार्ड बसलेत तात्याला. तात्या दिवसभर वैतगला, शूटिंग करून कटळलाय, डुकला बिकला लागला तर राखण बसले दोघं जण दुईकड माशाला. तू झोपला तर मी तुझ्या ताटातलं मासं खातो. गोल्या गोल्या ही जॅक्या, मन्या नाही तर आपलं गोल्या नाही, ही जॅक्या आणि ही मन्या.
भांडणं करतात का?
हे नाही करत, गोल्या आल्या भांडणं करतात ती.
वाव वाव वाव. काय
<laughs> खाता खाता. तर चला असू द्या. आणि आता जोरदार पावसाने एंट्री मारली बघा. दिवसभर पाऊस नव्हता ती बरं झालं, नाही तर शूटिंग चाललंय राडा झाला असता. तर आता इथून पुढचा ब्लॉग शंभू कंटिन्यू करण. बाहेर सर ही बसले सगळी, तर जाऊ द्या सरांकडं आणि पावसाकडं, नाहीतर ताईकडे द्या कंटिन्यू करायला. आणि तुम्ही जावा मासं धुवायला.
इकडं लईच पाऊस पडतो ना, आता धुवायच्यात मास. पावसात कसं जाऊन मासं धुवायचं आता मला काय कळना. इकडे वाजला ताईचं सर. इकडे किसना तू पाण्यात भिजून आला का?
हा.
का?
अरे मासा नाही गेलतो तर गाडी तर भिजलो, चप्पल माग सुटली तर आलो चप्पल.
हो, तुझं लईच अवघड चाललंय लागा. ए मास धू हाय नाही, मास धुवायला सांगितलंय तुला.
हाय. हा धुते.
मास धुती का ब्लॉग बनवती कुणा?
होय, सरांचा कॉलेज.
सर कोणतं
हा.
मास धुती का ब्लॉग घेती? मी जातो. आ काय करते? चाललाय, सरांचा फोन आलाय. इकडे आता घेतल्यात मास धुवायला. कृष्णा छत्रीन जायचं वय रे मास धुवायला, पाऊस पडतोय लई. आणि आपा तिकडे गाडीत बसले तर. <coughs> आता पाऊस पडतोय इतका मोठा, कसं जायचं तिकडं मास धुवायला?
राजा,
ए बादली कसली रे? बादली कसली?
काय माहित.
का
कृष्णा कुठं धुवायचं मास?
टाकता येतं त्याला नाव.
हा
तिथं
त्यात टाकू का मासे?
तिथं तू धुतो का?
ते माझ्या अकाउंटला जाईल ते.
नाही.
पण आता धुणार कसं मासं तुम्ही पावसात?
सेव्ह करून मग कॉपी लिंक करावं लागतं.
काय माहित, <laughs> काय माहित आता कसं
हा पाऊस बघ, अहो पाणी पाणी पण व्हायला लागले
तेव्हा
असं.
बसणार.
इथंच ना. हा तू इथंच धुवून इथून पाणी टाकून दे. या छत्री लागल.
तू उघडले छत्रे हानचीन छत्री बाबा इकडे डोळ्यात.
तुमच्या इकडे आले का नाही पाऊस नक्की सांगा कमेंट करून. आमच्या इकडे तर पावसाने एंट्री मारली.
तुमच्या इकडे पाऊस आला तर नक्की कमेंट करून सांगा, आणि कुठं पाऊस आहे ते पण कमेंट करून सांगा. इकडे बघा किती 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 पाऊस आला एकदम सगळं हे तर बघितलं किती साचलंय पाणी, लय पाऊस यायला लागलाय.
आपा आपांचे मित्र कुठे गेले का गाडी
ती गाडीत बसल्या तर गाडीत उतरलीच नाही तर. आपा
त्यांना मुलगी लावू का?
आता
धुती का मास? मग कशाला घेऊन आली?
ए ते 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 हा, हा, काय ते?
जॅक मनाला टाकलं.
हा ते पारू बोल.
तुला काय झालं पिवले?
होत
कुठं चालली तू?
जॅक
होत
सरांनी रील्स बनवली, सरांनी सांगितलं का नाही? सर काय बोलले का नाही तर?
जाको
सरांनी रील बनवली नवीन, ती सर रील बघते तर.
दे चल बाळा चल.
होय सर.
हॅलो सरांना आला फोन.
इकडे इकडे. अरे इकडे. अरे इकडे इकडे का.
चला
मांजरांनी घेतलं मुंडकन चाललं खायला आता.
देऊ का?
धरण पिवळेचं मुडक.
पिवडे त्याच्या पुढे जाऊ नको, त्यानं माशाचं मुंडकं धरलं तर तुला धरण ती.
अरे अहो इथं पाऊस
हा नको जाऊ, नको जाऊ त्याकडं.
पाऊस
टाकलं का मास धुवायला? इथं टाकलं दादा मास धुवायला.
पावसामुळे रेंज कट होती.
पावसाचं पाणी घेतलंय मी मास धुवायला.
<laughs> पावसाचं पाणी.
ते तुला माहिती, मला माहिती, आपल्या तिघाशिवाय बाकी कुणाला माहिती?
नाही, सगळ्यांना माहिती आहे.
<laughs>
पाटण बाळा
किसना चालला तिकडे छत्री घेऊन.
चालतंय मग ठेवा.
पडचीन किसना, घसरून घसरून पडचीन.
बाळा पड की, फोड फोड फोड
हा बोल की.
<laughs>
फोड की, कसा पडतो असं असं.
ए धर, ए स्वीटी.
ए स्वीटी, फोन सरांचा.
हा मी करून घेते आता चपात्या, कारण आपणच्या गळ्यात आहे माळा, आप्पा काय वर्षात खात नाही, तर त्याच्यामुळे आपणसाठी स्पेशल जेवण. तर चपात्या बनवते, थोडीशी काहीतरी भाजी बनवते, यांच्यासाठी भाकरी बनवते आणि मग माशाची भाजी बनवते बघा. तर हे बनवायचं होतं मला काय खोबरं कुटाणं बारीक करायचं होतं, पण लाईट गेली आहे कधी येते कधी नाही काय माहिती. आता बारीक कसं करायचं त्याची काळजी पडली आहे मला. तर बघू आता कसं होईल ते होईल. मास आणि लाईट माझा राडा. बरं झालं आजच गॅस आणलाय भरून दुपारी बघा, नाहीतर सकाळी पण स्वयंपाक मी चुलीवरतीच केलेला. बरं झालं तेवढं तरी, नाहीतर आता पावसात इतकी आपदा उठली असती ना माझी, इतक्या सगळ्यांचा स्वयंपाक आणि मासन ही भाकरी भाजी लय आपदा उठली असती. तर नशीब बरं झालं दाजींनी जाऊन गॅस, दाजी आणि शंभू गेले आणि गॅस आणला भरून शिंगपुऱ्यावर. कुठून आणला?
हा तिकडूनच कुठून राशींच्या अलीकडं काय होतंय.
हा ते तेच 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 तिकडून आणला बघा गॅस भरून. तर आता मी टाकते पिठात मीठ आणि घेते मळून. अवघ येते सारखं विचारतंय खायला काय, त्याला सांगितलं भाजी भाकरी बिस्किट कुरकुर होतं ती खाऊन घेतलंय. आणि खायला देव थांब मला पीठ मळू दे, पीठ मळू दे.
खायला पाहिजे होय रे तुला. तू खातो खातो तू
त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सागर आणि शंभू पण चपाती खात नाही, तर सागर तरी कधी मध्ये खातो पण शंभू खात पण नाही अजिबात. चपाती नसली की भाकरीला तोंड पण लावत नाही, उपाशी राहतो. त्याच्यामुळे शंभूसाठी आणि यांच्या सगळ्यांसाठी आता चपात्या बनवते आणि बाकीच्यांसाठी भाकरी बनवून घेते पटपट. आता मोबाईलची बॅटरी इथं लावून ठेवते, मोबाईलला आता एंड करावा असं मला वाटतंय. आता सागर गेलाय मासं धुवायला, शंभू पण जाईन मासं धुवू लागायला, त्याच्यामुळं आता मी व्हिडिओला इथं चेंज करते. हा तो मामा लागला बोलवायला, जा बाहेर आणि मासं धुते तिथं एंड करू.
शंभू फास्ट फास्ट त्याला करू लाग ना यार.
मास का?
हा, मग काय सगळेजण बसतात त्यासाठी जेवण जायचं सगळ्यांना यार.
मग चला मित्रांनो, आता मी पण थोडंसं मास धुवू लागतो.
पाट्या
मी काही काही धुतलं नाही, करतो थोडं पाणी वततो आणि आपला व्हिडिओला एंड इथंच करू ब्लॉगला.
कशात
इकडं पाऊस कसं काय वाटला बघा मस्तपैकी.
पाणी कशात लय भारी वाटत.
पाऊस येतोय
आणि व्हिडिओला आपण एंड इथंच करू. Bye bye.
थोडा.
पाऊस बघा शेवट.
ए अरे पसरच पाहिजे माझ्या.
नाही.